Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमधील मोशी परिसरात इंद्रायणी नदीत तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना सोमवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली. अग्निशमन दलाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोशी येथील तापकीर वस्ती येथे इंद्रायणी नदीत दोन मुले बुडाल्याची माहिती सोमवारी सकाळी अग्निशमन विभागाला मिळाली. त्यानुसार दोन पथके घटनास्थळी दाखल झालीत. अग्निशमन दलाचे जवान बोटीच्या साहाय्याने तिन्ही मुलांचा शोध घेत आहेत. ओमकार पाठक, प्रवीण पोद्दार, जय दायमा अशी मुलांची नावे आहेत. कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता वंदनाताई आल्हाट यांनी दिलेल्या माहितीनुसार मोशी येथील तापकीर वस्ती येथे इंद्रायणी नदीत तीन मुले बुडाल्याची माहिती सोमवारी सकाळी त्यांना मिळाली. तातडीने त्यांनी अग्निशमन विभागाला ही माहिती दिली. त्यानुसार दोन पथके घटनास्थळी दाखल झाले आहेत. अग्निशमन दलाचे जवान बोटीच्या साहाय्याने तिन्ही मुलांचा शोध घेत आहेत. दोन मुले मिळाली असून अद्याप एका मुलाबाबत शोध लागला नाही. तरी नागरिकांनी नदीकाठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासनही यावेळी घटनास्थळी मदत कार्यासाठी उपस्थित होते. श्रावण सोमवार निमित्त हे सर्व विद्यार्थी मोशी येथील इंद्रायणी नदीच्या नदीकाठावर गेले होते. यावेळी नदीत उतरलेल्या विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थी वाहत जाऊ लागल्याने त्यांना वाचवण्यासाठी दुसऱ्या विद्यार्थ्याने नदीत उडी घेतली. मात्र त्याला एकाला वाचवण्यात यश आले, पण तो स्वतःच यात बुडाला. हे विद्यार्थी घाबरलेले असून निश्चित किती जण बुडाले याचा आकडा सांगता येत नाहीये. अंदाजे तीन विद्यार्थी बुडाल्याचे सांगितले जाते. यावेळी तहसीलदार देशमुख साहेब, पालिका अधिकारी लोणकर, आमदार महेशदादा लांडगे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट, उद्योजक भानुदास सस्ते, दया सस्ते, आळंदी शिवसेना शहर प्रमुख राहुल ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस प्रशासन, अग्निशामक दल यावेळी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.